नमस्कार, आज आहे नऊ जून. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. राज्यातील बऱ्याच परिसरामध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये वळसदच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. आव्हा, सिल्वासा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर डहाणू, इगतपुरीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर पालघर, वडा, कल्याण डोंबिवलीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, कल्याण डोंबिवली, वडा, इगतपुरी, नाशिक, जुन्नर या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. या परिसरात चांगला पाऊस दुपारी होणार आहे. तसं तर सकाळपासूनच या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि पावसाची शक्यता ही देखील सकाळपासूनच राहणार आहे. आज दिवसभर पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. त्यानंतर पुणे, गोरेगाव या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. काही ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सातारा, वडूज या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर बारामतीचा जो परिसर आहे यामध्ये बारामती, दौंड, करमाळा, इंदापूर या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. बार्शी, जामखेड, पंढरपूर, सोलापूर या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर वडूज, सातारा, कराड, चिपळूणच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने विट्याचा काही परिसर, जतचा काही परिसर, सांगलीचा काही परिसर आणि कोदोलीचा काही परिसर, निपाणी, रायबाग, राजापूर या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीच्या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर जामखेडच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सावंतवाडीच्या परिसरात तर मोठ्या पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. या ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. अशा पद्धतीचा पाऊस आपल्याला सावंतवाडीच्या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. त्यानंतर सोलापूरचा परिसर, पंढरपूरचा परिसर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. इंदापूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या या परिसरात पावसाची शक्यता आहे. तुळजापूर, लातूर, उदगीर, बसव कल्याण, पेठ, बार्शी, पंढरपूर या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर उदगीर, बिदर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. उदगीर, बिदर या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. लातूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर परळीच्या परिसरात देखील, कैज, बीडच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. त्यानंतर नांदेड, वाघाळा येथे ढगाळ वातावरण राहील. हलक्या सरी देखील येऊ शकतात. अचानक जर वातावरणामध्ये बदल झाला तर या ठिकाणीही पावसाची शक्यता आहे. सेलू, माजलगाव, बीड, पैठण या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. जालना, लोणार, वाशिम, या ठिकाणी देखील आपल्याला दुपारी काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. त्यानंतर पांढरकवडा, चंद्रपूरच्या परिसरात दुपारी दोन वाजता हवामान कोरडे राहील. आपल्याला स्क्रीनवर पाऊस तर काही दिसत नाही, मात्र वातावरणात अचानक बदल झाल्यानंतर पावसामध्ये देखील वाढ होईल. अमरावतीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. अमरावती, वरुड, अचलपूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता आजचा सविस्तर हवामान अंदाज. त्यानंतर सिवनी, छिंदवाडा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता आजचा सविस्तर हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.